तुम्ही पाहताय विद्रोही सागर न्यूज, आवाज लोकशाहीचा.
नमस्कार, जय भीम. मी राजू रोजेकर, पत्रकार, संपादक, विद्रोही सागर न्यूज, माहिती अधिकार संघर्ष समितीचा सिल्लोड तालुका अध्यक्ष तसेच बहुजन समाज पार्टीचा सक्रिय पदाधिकारी. मी आता उभा आहे पंचायत समिती कार्यालय सिल्लोडच्या पंचायत विभागाला. पंचायत विभागाचं मला दिनांक पंचवीस तारखेचं पत्र एक मिळालेलं आहे, ते भेटलं अठ्ठावीस तारखेला आणि ते श्रीयुत गाडेकर विस्तार अधिकारी पंचायत यांचे त्याच्यावर सिग्नेचर आहे, शिक्का वगैरे नाही आहे. पण त्यांनी मला आज मौजा सिरसाळा येथे चौकशी कामी आपण हजर राहावे, नसता आपल्या काही एक म्हणणे नाही म्हणून आपला अर्ज निकाली काढण्यात येईल असे फरमान त्यांनी त्या पत्राद्वारे काढलेले आहे. मी आज सांगू इच्छितो की मी भारताचा नागरिक आहे आणि ह्या देशामध्ये भारताचं संविधान, भारतीय भारताचं संविधान लागू आहे आजही, अजूनपर्यंत तरी. अजून मी भारताच्या बाहेर नाही किंवा भारतामध्ये संविधान लागू नये असा काही विषय नाही आहे. तर मी भारताचा नागरिक असल्या कारणानं येथील भारताची राष्ट्रीय संपत्तीचं रक्षण करणे हे माझं कर्तव्य आहे भारतीय संविधानाची कलम एकावन्न क आणि झ नुसार. तर मी कुठल्याही भ्रष्टाचाराची, भ्रष्ट अधिकाऱ्याची चौकशी करा, त्याच्यावर गुन्हे दाखल करा, यासाठी मी तक्रार करू शकतो, भारतभर करू शकतो. हे मला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांनी दिलेलं भारतीय संविधान जे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला या भारत देशात लागू झालेलं आहे आणि ते इथला कोणीही व्यक्ती असेल तर त्याला ते लागू आहे. मी दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक तक्रार दिली होती माननीय गट विकास अधिकारी, माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय विस माननीय एस डी एम साहेब म्हणजे उपविभागीय अधिकारी साहेब यांच्याकडे एक तक्रार दाखल केली होती. तक्रारीचा विषय असा होता की पंचायत समिती सिल्लोड येथील विस्तार अधिकारी पंचायत साहेबराव शेळके हे स्वतः विस्तार अधिकारी आहेत. त्यांची पत्नी मौजे सिरसाळा विद्यमान त्यांची पत्नी सरपंच आहे. त्यांचे दोन मुलं, एक मुलगा सर्व्हिसला आहे, खाजगी का असत नाही पण इन्कम टॅक्स भरतो स्वतः आणि स्वतःचे राशन कार्ड पण त्यांचे आहे. आणि त्या दोन मुलाचे नावं साहेबराव शेळके यांच्या वडिलाच्या नावा नावाच्या खाली आणि एकाच मुलाचे नावे दोन जॉब कार्ड आहे, त्याचे पुरावे माझ्याकडे सध्या मी सादर केलेले आहे. मी त्यांच्या पत्रव्यवहार केल्याद्वारे चौदा पाण्याचा पुरावे ऑलरेडी मी तक्रारीमध्ये पाच पानाचे पुरावे सादर केले होते आणि आता हे आज अर्जसहित चौदा पानाचा तक्रार पुरावे मी सादर करीत आहे.
तर ही तक्रार जर माझी खोटी वाटली तर आज मी लाईव्ह सांगतोय की मी राजू रोजेकर माझ्यावर यांनी फौजदारी गुन्हे दाखल करावेत. जर माझी तक्रार खोटी आढळली आणि संबंधित माहिती संबंधित व्यक्ती जर भ्रष्टाचारी आढळला, त्याला जे जे खतपाणी घालणारे व्यक्ती असेल त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल व्हावे, अशी मी ह्या तक्रार अर्जात माझ्या सैनिशी मी आज हे सादर करत आहे यांच्याकडं. मला त्यांनी धमकी दिलेली आहे की मी माझ्या बायकोला पुढं करून तुझ्यावर गुन्हे दाखल करीन. मला ही पण धमकी दिलेली आहे की मी आत्महत्या करीन. तर ही तक्रार जर खोटी असेल, भारतीय कायद्यानुसार मी जर गुन्हेगार ठरत असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, हे मी आज लाईव्ह मध्ये स्पष्टपणे सांगत आहे. मी राजू रोजेकर पंचायत समिती सिल्लोड विभागामध्ये उभं राहून सांगत आहे. जर खोटा असेल तर माझ्यावर आज गुन्हा दाखल करा, नसता या पंचायत समितीचा विस्तार अधिकारी साहेबराव शेळके, त्याचे दोन मुलं, त्याची पत्नी, ग्रामरोजगार सेवक आणि त्या ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक आणि जो कोणी ह्या अधिकाऱ्याला पाठीशी घालत असेल तो सहाय्यक गट विकास अधिकारी असेल, तत्कालीन गट विकास अधिकारी असेल आणि विद्यमान गट विकास अधिकारी असेल तर यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होण्यात यावे. नसता मी येणाऱ्या काळात माझी भूमिका स्पष्ट करणार आहे. मी आत्मदहन करणार आहे. थोड्या दिवसामध्ये तारीख आणि वेळ सांगणार आणि मी आज पंचायत समितीमध्ये गट विकास अधिकारी कार्यालयामध्ये स्वतः आत्मदहन करणार. आत्मदहन मी चौदा पानाचा पुरावे सादर करतोय. पुरावे मी तुम्हाला दाखवतोय. मी अर्ज केलाय, दोन पानाचा अर्ज केलेला आहे मी. म्हणजे भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी घालायचं. सिंचन विहिरीचे फायली कुठे असतात? कुठे असतात? माझ्या घरी आहे का? ग्रामपंचायतला असतात, रोजगार सेवकाकडे असतात आणि पंचायत समितीला असतात. त्यानंतर महाराष्ट्र शासनाची narega ची वेबसाईट आहे. त्यानंतर महाराष्ट्र शासनाची सॉरी भारत सरकारची narega narega ची साईट आहे आणि महाराष्ट्र शासनाची maha egs ही एक साईट आहे. याच्यावर सगळे पुरावे सादर करावे लागतात. बांधकाम करताना मास्टर काढलं जातं, त्याचे बिले काढलेले आहेत. हे सगळे बिलं त्या व्यक्तीचे मी सादर केलेले आहेत पुरावे तुम्ही बघू शकतात. एकाच व्यक्तीचे दोन जॉब कार्ड, एका घरात दोन जॉब कार्ड कशा पद्धतीने तयार होतात, याचा कोणता कायदा असेल, कोणती कलम असेल तर ती मला त्यांनी सांगावी. मला जर एवढं नॉलेज नसेल तर त्यांनी माझ्या दृष्टीस आणून द्यावी की एका घरामध्ये एका एका बापाचे दोन मुलं असेल, त्यांच्या आज लग्न पण झालेलं नाही, दोन कार्ड जर देण्याचा अधिकार असेल, कोणती कलम असेल, कोणता कायदा असेल तर ते मला दाखवून देण्यात यावा. अन्यथा माझ्याकडं महाराष्ट्र राष्ट्र राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना कायदा आहे, कायदा दोन हजार पाचचा, कलम नाही, शासन परिपत्रक नाही, आदेश नाही किंवा काही नाही, हा कायदा आहे. ह्या अधिकाऱ्याने कायद्याचा भंग केलेला आहे. माहिती अधिकार कायदा, शिस्तभंग कायदा, त्याच्यानंतर भारतीय संविधानाचा आणि शासनाने वेळोवेळी जे निर्गमित केलेले आदेश, या संपूर्ण याचा ह्या व्यक्तीने आणि ह्या सिस्टमने म्हणजे पंचायत समितीचं संपूर्ण सिस्टम यांनी ह्या कायद्याचा म्हणजे पंचायत समितीचं संपूर्ण सिस्टम यांनी ह्या कायद्याचा भंग केलेला आहे. कायद्याचा भंग केला म्हणून यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. म्हणून मी इथं सव्वीस जानेवारीला सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तीन दिवस उपोषणाला बसलो होतो. चोवीस तारखेला मी गट विकास अधिकारी रत्नाकर पगार यांना भेटलो. माझे संपादक मित्र महेंद्र सरोदे स्वतः आम्ही होतो. त्यांच्यासमोर गेला असताना ते म्हणतात, गट विकास अधिकारी म्हणतात उपोषणाला बसला होता, अजून बसायचं होतं. म्हणलं साहेब, उपोषणाला बसणे हा माझा संविधानिक अधिकार आहे. आणि बोलताना सांगतात की सुप्रीम कोर्टाने एक सर्क्युलर, एक आदेश पारित केला म्हणे. मला साहेब ते कोणता आदेश आहे मला सांगा. म्हणे तुम्हाला पी डी एफ देतो, आर कॉपी देतो. अजूनपर्यंत ती पी डी एफ किंवा तो पायथी, ती अर्ज, ते कॉपी, झेरॉक्स मला पर्यंत मिळाली नाही. पण त्यांचं असं म्हणणं आहे की सुप्रीम कोर्ट ह्या देशात सर्वोच्च आहे. मी तुम्हाला या याद्वारे सांगू शकतो, सांगू इच्छितो की या देशामध्ये सर्वोच्च फक्त भारतीय संविधान आहे. भारतीय संविधान हेच सर्वोच्च आहे, सर्वोच्च न्यायालय हे सर्वोच्च नाही. आणि जनता, भारताची जनता ही सार्वभौम आहे, जनता सर्वश्रेष्ठ आहे. जर तुम्ही जर पाठीशी त्या अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला घालत असाल तर तुम्ही ह्या भ्रष्टाचाराला खतपाणी घालत आहात, म्हणून तुम्ही दोषी आहात. स्वतः गट रत्नाकर पगार गट विकास अधिकारी स्वतः दोषी आहेत. हे जर माझं खोटं असेल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा. नाही,
दोन चार दोन चार दिवसापूर्वी माजी खासदार किरीट सो सोमय्या या ठिकाणी आले होते. तुम्ही त्यांना प्रशासकीय प्रश्न विचारले होते की ज्याचं उत्तर त्यांच्याकडे नव्हतं. तुमच्या दोन प्रश्नाचा उत्तराशी संबंधित पंचायत समिती प्रशासन आहे का?
यस, तोच प्रश्न मी त्याच वेळेस माननीय माननीय खासदार किरीट सोमय्या साहेब ज्या दिवशी सिल्लोड शहरात आले होते दुसऱ्यांदा, त्यावेळेस त्याच्या अगोदर मी गट विकास अधिकारी रत्नाकर पगार यांना भेटलो होतो. त्यांनी सांगितलं की सुप्रीम कोर्टात एक जजमेंट आहे, ते आत्ता आलेलं आहे म्हणे की तुमचा एखाद्या प्रकरणी संबंध नसला तर तुम्ही त्याची तक्रार करू शकत नाही. पण तो सुप्रीम कोर्टाचा जजमेंट मी तर वाचलं नाही, माझ्यापर्यंत आलं नाही. पण माझ्या माहितीप्रमाणे त्या सुप्रीम कोर्टाचं जजमेंटचं असं म्हणणं आहे की दोन व्यक्तीचे झगडे चालू आहेत, एखाद्या दोन व्यक्तीचे भांडणं चालू आहेत, तर त्रस्त व्यक्ती त्यात पडू नये असं त्याचं जजमेंटचं जजमेंटचं ते म्हणणं आहे असं माझ्या माहितीनुसार. आणि पण सुप्रीम कोर्ट सर्वोच्च नाही, सर्वोच्च हे या देशामध्ये भारतीय संविधान आहे.
भारतीय संविधानानुसार या देशातला कारभार चालतो. सुप्रीम कोर्टाने एखादा आदेश दिला म्हणजे तो काही भारताच्या संविधानापेक्षा मोठा नाही आणि इथली जनता ही सार्वभौम आहे, जनता सर्वश्रेष्ठ आहे. तर हे चौदा पाणी तुम्ही पुरावे बघा. हे माझा एक अर्ज आहे, पान एक, त्यानंतर हे पान दोन, त्यानंतर हे पान पान नंबर तीनला मी दिला आहे अक्षय अक्षय साहेबराव शेळकेचा फॅमिली I D अकराशे एकोणसाठ नंबर आहे बघा. जॉब कार्ड आहे, एकाच व्यक्तीचं दोन जॉब कार्ड बघू शकता तुम्ही. जर ह्या रोजगार हमी योजनेचा कायदा जर दुसरा काही सांगत असेल कलम, तर ती मला व्हिडिओ आणि गटविकास अधिकारी रत्नाकर पगार यांनी माझ्या निदर्शनास आणून देण्यात यावी. हा एक झाला अकराशे एकोणसाठ नंबरचा जॉब कार्ड. दुसरा जॉब कार्ड आहे अकराशे अडुसष्ट अक्षय साहेबराव शेळके. आणि जवळपास सतरा तारखेपासून ते आज आजपर्यंत जवळपास दीड महिना झाला. दीड महिन्यामध्ये हे संबंधित लोक पुरावे नष्ट करणार आहेत, पुरावे नष्ट करू शकतात हे मी आज तुम्हाला निक्षून सांगतो आहे. जर उद्या ह्या लोकांनी पुरावे नष्ट केले तर शासकीय अभिलेख गाळा करणे कायदा दोन हजार पाच, भारतीय साक्षी पुरावा अठराशे बहात्तर, त्याचा आता संविधानाने बदल त्याचा बदल केला. भारतीय साक्षी पुरावा कलम भारतीय भारतीय साक्षी पुरावा दोन हजार तेवीस याच्या कलमानुसार हे सगळे दोषी ठरणार आहेत. या संदर्भात मी वेळ पडली तर कोर्टात जाणार. यासाठी याच नंबरला त्यांचं नाव दिलेलं आहे, इथं दिलेलं पंचावन्न नंबरला नाव बघा. वर्क कोड नंबर आहे अठरा पंधरा डबल झिरो पन्नास सत्तर I F बारा पस्तीस एकोणसत्तर बावन्न शहाऐंशी बावन्न शहाऐंशी J S V well G P Sirsala Namdev Ananda Napte एक त्याच्या खालचं नाव नाव आहे. त्यानंतर एक सिरसाळ्याला आहे उदय साहेबराव शेळके, गट नंबर एक्क्याण्णव. आणि एकाच विशेष म्हणजे एकाच गटामध्ये दोन विहिरी दिलेला आहे. काय सांगतो की पाचशे मीटर पाचशे मीटर म्हणजे माझा जवळपास अर्धा किलोमीटरच्या आत दुसरी विहीर दिली नाही गेली पाहिजे असा कायदा सांगतो. महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना कायदा दोन हजार पाच हा सांगतो की एखाद्या खुल्या प्रवर्गातून एखादा व्यक्ती विहीर घेत असेल तर पाचशे मीटरच्या आतमध्ये विहीर दिली नाही पाहिजे असा कायदा सांगतो. कायदा जर हा कायदा यांना वाचता येत नसेल तर मला सांगा, मी कायद्याचं पुस्तक सोबत आणलेलं आहे, माझ्याकडे आहे सध्या. जर तुम्ही नवीन अमेंडमेंट केली असेल रत्नाकर पगार साहेब तर ते सांगा, ओपन कॅटेगरीच्या व्यक्तीला पाचशे मीटरच्या आत डबल जर विहीर देता येत असेल तर शासन परिपत्रक मला दाखवा, आज माझ्यावर गुन्हा दाखल करा, आज आत्ता ताबडतोब.
त्यानंतर तुम्ही बघत आहात जेस we well G P ग्रामपंचायत सिरसाळा सुरेश राजाराम शेळके, ऑब्लिकमध्ये आहे अक्षय साहेबराव शेळके, गट नंबर एक्क्याण्णव. वर्क कोड नंबर आहे अठरा पंधरा डबल झिरो पन्नास सत्तर आय बारा पस्तीस तेहतीस नव्याण्णव त्रेसष्ट. म्हणजे वर्क कम्प्लिटेड झालेलं आहे एकवीस बावीसला. एकवीस बावीसला पण विहीर घेतलेली आहे गट नंबर एक्क्याण्णवमध्ये. बहुतेक हे सामायिक असेल. आता याचा डी पी आर मला निघाला नाही, कारण वेबसाईट थोडी हँग चालू आहे. मी वेबसाईटला गेलो, माझ्या स्वतःच्या मोबाईलला सर्च केला, पण वेबसाईट हँग असल्यानं डी पी आर निघालेलं नाही बरं का. एकवीस बावीसला विहीर घेतलेली आहे गट नंबर एक्क्याण्णवमध्ये. त्यानंतर इकडं बघा, हा एक वर्क कोड आहे अठरा पंधरा डबल झिरो पन्नास सत्तर I F बारा पस्तीस पंच्याऐंशी अठ्ठावीस एकाहत्तर J S V I well G P Sirsala अठरा पंधरा डबल झिरो पन्नास सत्तर I F बारा पस्तीस पंच्याऐंशी अठ्ठावीस एकाहत्तर J S V I well G P Sirsala Akshay Sahebrao Shelke, गट नंबर एक्क्याण्णव. दिसत आहे विहीर, विहीर पान नंबर सातचा पुरावा. त्यानंतर आठ नंबर पान आहे, पुरावा सादर करतोय, पुरावा सादर करतोय. पान नंबर आठ आहे, वर्क कोड काढलेला आहे J S V well G P Sirsala Akshay Sahebrao Shelke, गट नंबर एक्क्याण्णव. बरं का, पी डी एफ मी पाठवणार त्यांना, थोडं अस्पष्ट दिसत असेल. त्यानंतर पुन्हा कॅटल शेड, कॅटल शेड म्हणजे गायगोठा. गायगोठ्याचा लाभ साहेबराव शेळके यांचे चिरंजीव उदय साहेबराव शेळके, गट नंबर एक्क्याण्णव, मौजे सिरसाळा ग्रामपंचायत अंतर्गत गायगोठा घेतलेला आहे. त्याचा पुरावा, हे पुरावा मी बाहेरून आणल्या, narega च्या साईटवरून मी हे प्रिंट डाउनलोड केलेली आहे. हे जर ग्राम पंचायत समितीचे गटविकास अधिकारी साहेब यांना जर समजत नसेल तर मला त्यांनी कम्प्युटरवर बसावं, त्यांनी माझ्या बाजूला बसावा, मी त्यांना दाखवू शकतो.
शेळके साहेबांनी याबाबत विचारणा केली का?
यावेळेस विचारणा नाही केली, त्यांनी मला धमकी देण्याचा प्रयत्न केला वेळोवेळी. त्यांची फोनमध्ये त्यांनी म्हणे की आता आम्हाला घोडे लावायचे राहिले का म्हणे तुमचे. आणि पत्र वृत्तपत्रातून त्यांनी असं सांगितलं की मी आत्महत्या करतो, जर मी आत्महत्या करतो म्हणजे तुम्ही मला धमकी देऊ लागले, म्हणजे हा सद्गृहस्थ मला धमकी देत आहे की मी आत्महत्या करतो. मी हे पुरावे पुरावे सादर केलेले आहेत. हे हे जर भारताच्या कानाकोपऱ्यात किंवा आज गुगलमध्ये तुम्ही जाऊन बघा, जागतिक लेवलला सर्च होतं की नाही डॉक्युमेंट्स हा. जर हा खोटा असेल तर आत्ता ताबडतोब माझ्यावर गुन्हा दाखल करू शकतात.
काहीच विषय नाही. वर्क कोड आहे, वर्क कोड. तक्रार सादर केली होती सतरा एक जानेवारीला, सतरा जानेवारीला तक्रार सादर केली होती. त्यावेळेस वर्क कोड पाच पानाचा सादर केला होता तक्रारीसहित. आजच्या तारखेला तीन मार्च दोन हजार पंचवीसला नऊ वाजून पंधरा मिनिटं अठ्ठावन्न सेकंदाला वर्क कोड काढलाय मी या व्यक्तीचा. पाच पानाचे वर्क कोड आहे, पाच पाने आत्ता देतोय. आवाज जाऊ ना, पान नंबर आता हे एक आहे, वर्क कोड आहे बघा. वर्क कोड नंबर सांगतो तुम्हाला, अठरा पंधरा डबल झिरो पन्नास सत्तर I F बारा पस्तीस एकोणसत्तर बावन्न शहाऐंशी वर्क कोड उदय साहेबराव शेळके, गट नंबर एक्क्याण्णव, जयस्वी वेल जी पी सिरसाळा. तारीख टाइम बघून घ्या, आत्ता काढलेला आहे सकाळी, आजच्या तारखेत, आजच्या तारखेत काढलेला आहे. त्यानंतर पुन्हा एक आहे वर्क कोड अठरा पंधरा डबल झिरो पन्नास सत्तर I F बारा पस्तीस पंच्याऐंशी सत्तावीस एकाहत्तर, सत्तावीस एकाहत्तर नंबरचा हा वर्क कोड आहे. जयस्वी वेल जी पी सिरसाळा अक्षय साहेबराव शेळके, गट नंबर एक्क्याण्णव मध्ये झालं. टायमिंग बघा किती वाजता काढलेला आहे. Government of India, Minister of Rural Development, Department of Rural Development, तीन मार्च दोन हजार पंचवीस सकाळी नऊ वाजून सतरा मिनिट बारा सेकंद. प्रिंट काढलेली आहे, सकाळीच काढली मी, सकाळीच काढली प्रिंट. त्याच्यानंतर पुन्हा पुन्हा एक वर्ककोड आहे अठरा पंधरा डबल झिरो पन्नास सत्तर I F बारा पस्तीस अडुसष्ट दोन हजार एक. वर्कचं नेम आहे सी एस कॅटल शेड, गट नंबर एक्क्याण्णव. सी एस कॅटल म्हणजे गायगोठा. सी एस कॅटल गट नंबर एक्क्याण्णव, जी पी सिरसाळा, उदय साहेबराव शेळके. हे काढलेलं आहे गौरव गव्हर्नमेंट ऑफ इंडिया म्हणजे भारत सरकार, Minister of Rural Development, Department of Rural Development या वेबसाईटहून हे पुरावे सा मी काढलेले आहे. आणि मला पत्र करतात की पुरावे सादर करा. अरे हे सरकारची वेबसाईट आहे ना, भारत सरकारची, हे तुम्हाला माहित नाही आहे का? गट विकास रत्नाकर पगार साहेब, हे तुम्हाला वेबसाईट माहिती नाही का? त्याच्यावर पुरावे आणि ग्रामपंचायतला प्रस्ताव सादर करतात. रोजगार सेवक हा ग्रामपंचायतकडून पंचायत समितीला आणून देतो. त्यानंतर तुमचे इंजिनियर, तुमचे इथले कोणी कर्मचारी, कार्यक्रम समन्वयक, सह गट विकास अधिकारी, गट विकास अधिकारी हे लोक त्याच्यावर स-, फायलीवर सही करतात. त्या व्यक्तीचा राशन कार्ड त्याच्यात असतं, जॉब कार्ड त्यात असतं, त्यात आधार कार्ड असतो, त्याच्यामध्ये शपथपत्र तो सादर करतो.
हे खोटं आहे का? हे जर खोटं असेल तर राजू रोजेकरवर आज गुन्हा दाखल करावा, जे कोणती कलम दाखल होत असेल त्याच्यावर. तर thank you, धन्यवाद. जय भीम, जय भारत. चौदा पाने आज मौजे शिरसाळा येथे मला त्यांनी मी तक्रार केली होती सतरा जानेवारीला ना साहेबराव शेळके यांच्या विरोधामध्ये.
हं.
त्यांनी गायगोठ्याच्या त्यांच्या मुलांच्या नावे गायगोठा विहीर याचे लाभ घेतला म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तर त्या संदर्भात मला गाडेकर साहेबांनी
हे गट विकास अधिकारी नाव
गाडेकर
गट विकास अधिकारी कोणते?
गाडेकर गाडेकर गाडेकरचं पत्र आलेलं मला की चौकशीला हजर राहा, म्हणून मी चौकशीला मला त्या जीवाला धोका आहे त्या गावात, म्हणून मी तुमच्याकडे हे पुरावे सादर करतोय. चौदा पाणी अर्जासहित ते तुम्ही स्वीकारावेत, मला ओशी द्यावी. चौदा पानं आहेत की नाही मोजून घ्या.
हा बोल.
साहेब, हे ना मी जे तक्रार केली सतरा जानेवारीला साहेबराव शेळके साहेब विस्ताराधिकारी पंचायत यांनी लाभ घेतला त्यांच्या मुलांच्या नावे, म्हणून मला त्यांनी एक पत्र काढलं विस्ताराधिकारी गाडेकर साहेबांच्या नावे. त्याच्यावर फक्त अशी सही होती आणि त्यांची सही होती मला माहीत नाही, त्याच्यावर शिक्का नव्हता. तर त्यांनी मला त्यांच्या गावात बोलवलं होतं आज दोन वाजेला, पण माझ्या जीवाला धोका आहे तिथं त्या व्यक्तीपासून, साहेबराव शेळके यांच्या कुटुंबापासून, म्हणून मी तिथं न जाता मी संपूर्ण पुरावे याच्यामध्ये सादर केलेले आहेत. मी माझं म्हणणं लाईव्हमध्ये मांडलेलं आहे आणि हे पुरावे आणि माझ्या त्या पत्रामध्ये विषय पण लिहित नाही ते मी जो विषय लिहिलेला आहे, दिनांक सतरा जानेवारी रोजी विस्तार अधिकारी साहेबराव शेळके स्वतः शासनाच्या सेवेत असून पत्नी म्हणजे सिरसाळा ग्रामपंचायतच्या सरपंच पदावर असताना त्यांनी त्यांच्या पदाचा गैरउपयोग करून स्वतःच्या दोषी मुलां दोन्ही मुलांच्या नावे वैयक्तिक सिंचन विहीर व गायगोठा या शासकीय योजनेचा लाभ दिला म्हणून स्वतः शेळके ग्रामपंचायत सरपंच यांच्या कामकाजात हस्तक्षेप करतात, म्हणून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याबाबत गट विकास अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी सिल्लोड यांच्याकडे मी तक्रार अर्ज केला. त्या संदर्भात मी उपोषणाला बसलो होतो. असा विषय माझा ह्या त्या पत्रात त्यांनी लिहिलेला नाही, मोघम उत्तर दिलेलं आहे. मग एखाद्या अधिकाऱ्याला मोघम काम करण्याचा अधिकार आहे का?
बोला. आहे साहेब, मीटिंग आहे ना.
मोघम.
एच ओ डीची मीटिंग आहे ना.
आणि पुन्हा हे सांगतात की तुम्ही जर हजर नाही झाले तर तुमचं काही म्हणणं नाही, तुमचा अर्ज निकाली काढू.
तुम्ही कशाला फोन केला मग?
म्हणजे हे कोणत्या संविधानाच्या तरतुदीत बसतं किंवा कोणत्या कलमात बसतं मला ते सांगा.
आहे पण ऑफिसमध्ये.
कोणत्या
काय म्हणजे
मग तिथून नाही नाही का?
कायद्याच्या कलमात बसतो?
इथे घेत नाही.
तुम्ही हजर नाही झाले तर तुमचा तक्रार अर्ज निकाली काढू असं कोणत्या कायद्यात निकाल
अच्छा.
इथं इथं
लिहिलेलं आहे हे मला त्यांनी कलम लिहायला पाहिजे होती ते पत्रामध्ये. म्हणजे मग मी
अच्छा.
नाही नाही.
तिथं हजर झाला असतो, मग माझा तिथं मर्डर झाला असता किंवा माझ्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला असता साहेबराव शेळके यांच्या पत्नीनं, तर मग ते जबाबदार असते ना त्याला. जे कोणी चौकशी अधिकारी असेल ते त्यांचं गाव आहे, तिथं त्यांचे भाऊबंद आहे, त्यांची बायको आहे, त्यांचे भाऊजाई आहे, त्यांचे दोन मुलं आहे.
हम्म, हम्म. गाडेकर.
स्वतः सा साहेबराव शेळके हे मुजोर आहेत, स्वतः मुजोर आहेत. त्या दिवशी पंचायत विभागामध्ये किती राडा झाला तुम्ही बघितलं असेल, शिव्या दिल्या त्या माणसाला त्यांनी. असं व्यक्तिमत्व असताना त्या व्यक्तीपासून माझ्या जीवाला धोका आहे, तर मी तुमच्याकडे पुरावा सादर करतोय.
अच्छा.
मी त्यांच्याकडे गेलो होतो, ते म्हणे तुमची एंडोर्समेंट लागते, अर्ज सहित चौदा पानं आहे साहेब, याची एंडोर्समेंट द्या.
ठीक आहे. बरं बरं. घेऊन टाका तिथे.
हे कोण आहे? अजून दोन आहे.
गाडेकरनं लिहिलं ना.
ह्या तक्रारीत तथ्य नसेल, ह्या तक्रारीत तथ्य नसेल तर राजी रोजी करून गुन्हा दाखल करू शकता तुम्ही आजच्या तारखेमध्ये बिनधास्त. कोणती कलम लागू होती
ते यांनी यांची सही नाही तुम्हाला पत्र आलेलं का का बी डी ओ साहेबाची?
ते कोणाचं आलं माहीत नाही, विस्तार अधिकाऱ्याच्या नावानं आलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो, माझ्या आता मी आणलं नाही मोबाईलला,
गाडेकर, तुम्हीच दिलं ना हो त्या दिवशी पत्र?
मोबाईल नाही ना पहा पत्र बघा तुम्ही. हे बघा, आशा आशयाचं पत्र आहे, तुम्ही विषय बघा नेमकं काय त्यात त्यांनी लिहिलं. मोघम उत्तर, मोघम पत्र, मोघम दिशाभूल करणारं पत्र व्यवहार त्यांनी केलेला आहे माझ्यासोबत,
हो. त्यांनी ठीक आहे, चालेल.
हम्म.
बरं का.
त्यांची सही नाही तुम्हाला दिलं.
हो, ही सही गाडेकर साहेबाचीच आहे का?
हो, असेल त्यांची सही.
तर शिक्का नाही त्याच्यावर, शिक्का नसतो ना आता, म्हणजे असंच असते
नाही, ते आहे ना, लिहिलं ना त्यांनी. शिक्का म्हणजे हेच असंच टाईप केलं.
त्याच्यावर आहे ना. आणि मोघम उत्तर आहे, मोघम. जर अधिकारी कर्मचाऱ्याला मोघम काम करायचा अधिकार असेल कोणत्या कलमानुसार तर ते मला त्यांनी निदर्शनास आणून द्यावं, असं माझं म्हणणं आहे. Thank you, धन्यवाद.